मित्रांनो, कसबा गणपती बाप्पांच्या अगदी समोर असलेले मांदार गणेश आपण बघितले आहेत का? तर चला आज आपण दर्शनाला जाऊयात. पुण्यनगरीचे ग्रामदैवत कसबा गणपती बाप्पांचं दर्शन करून बाहेर आलं की आपल्याला पुढे दिसते सुदामा भेळ. तर या सुदामा भेळ दुकानापर्यंत आपण चालत जाऊयात. बघा, तिथे चालत गेल्यानंतर आपल्याला एक मोठी रहिवासी बिल्डिंग दिसते. सुदामा भेळच्या बाजूला लागूनच आपण आत गेलो की आपल्याला पार्किंगमध्ये श्री त्रिगुणेश्वर मांदार गणेश अशी पाटी दिसते. इथून आपण जेव्हा आत जातो तर डाव्या हाताला एक खोली वजा आपल्याला मंदिर दिसतं. तिथे जेव्हा आपण जातो तर आपल्याला दिसतात ते भगवान मांदार गणेश. 100 वर्षापूर्वीचं अतिशय सिद्ध आणि नवसाला पावणारे हे गणपती बाप्पा आहेत. यांची कथा अशी आहे की कसबा पेठेमध्ये आधी त्रिगुणेश्वर नावाची एक इमारत होती. या इमारतीजवळच इस्लामपूरकर या कीर्तनकारांचे कीर्तन सुरू होते. तर तेव्हा कीर्तनामध्ये त्यांना भगवान गणपतींचा दृष्टांत झाला. भगवान गजानन त्यांना म्हटले की अरे, कसबा गणपतीच्या पुढील इमारतीमध्ये मी आहे, मला बाहेर काढ. त्या मांदार वृक्षामध्ये मी आहे, मला बाहेर काढ. इस्लामपूरकर तात्काळ तिथे गेले. ते जेव्हा मांदार वृक्षापुढे उभे राहिले तर मांदार वृक्ष त्यांच्या पुढेच कोसळला आणि त्यामधनं निघाली ही आपल्याला दिसते ती स्वयंभू अशी गणपती बाप्पांची मूर्ती. तर असे हे स्वयंभू प्रगट झालेले मांदार विनायक अतिशय सिद्ध आहेत, भक्तांच्या हाकेला धावतात आणि नवसाला पावतात. तर आपणही नक्की कसबा पेठेत गेल्यावर यांचं दर्शन करायला विसरू नका. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.